मी Arun Ghodake, Shivchintan. शिवपूर्व कालामध्ये सारा महाराष्ट्र स्वाभिमान शून्य बनलेला होता. स्वधर्म आणि स्वराष्ट्र यांच्या संरक्षणाकरता जागृतीची आणि एकजुटीची अत्यंत आवश्यकता होती. अशावेळी जागृतीचे फार मोठे कार्य महाराष्ट्रातील साधुसंतांनी केले. आपल्या अभंगाद्वारे, उपदेशाद्वारे आणि प्रचाराद्वारे या साधुसंतांनी महाराष्ट्रातील जनतेमध्ये स्वधर्माविषयी आणि स्वराष्ट्राविषयी प्रेम निर्माण केले आणि प्रतिकाराची भावना निर्माण केली. महाराष्ट्रात या काळात निर्माण झालेले साधुसंत केवळ एकाच वर्गाचे किंवा जातीचे नव्हते. या साधुसंतांनी समाजातील अनेक दोष दूर करण्याचा प्रयत्न केला. जातीभेद आणि अस्पृश्यता यांचा निषेध केला. मोक्षप्राप्तीकरता त्यांनी भक्तिमार्गाचा पुरस्कार केला. वारकरी पंथाची प्रतिष्ठापना करून आपली शिकवण त्यांनी घरोघरी पोहोचवली. या सर्व संतांनी साध्या सोप्या प्रादेशिक भाषेमध्ये आपले लेखन केले. सत्संतांच्या या तेजस्वी शिकवणीमुळे महाराष्ट्रामध्ये एक नवीन उत्साह निर्माण झाला. संतांनी सामाजिक समता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. शिवरायांनी ज्यावेळी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला संतांनी सुरू केलेली सामाजिक चळवळ अतिशय उपकारक ठरली. मराठी सत्तेच्या उदयाची कारणे पाहता महाराष्ट्रातील या संतांनी याकरिता अतिशय अनुकूल भूमिका तयार केली होती, हे आपण विसरू शकणार नाही. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.